Smart Ahmednagar News.
पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र प्रदेश कार्यालय सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन सोहळा दिनांक 5/1/2026 रोजी पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र प्रदेश कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर प्रा सुभाषजी वायदंडे, राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष व विष्णुदादा भोसले, सरचिटणीस Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेश सोपान रणपिसे, नगरसेवक मनोज भिसे, ईश्वर सेठ बागमार, उपसभापती कृ उ बा स नीरा यावेळेस प्रमुख उपस्थित मंगेश गायकवाड, 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य सल्लागार, राष्ट्रीय चर्मकार महासंघ पुरंदर तालुका अध्यक्ष, माजी नगरसेवक बिट्टू तात्या भांडवलकर, Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड पुरंदर तालुका अध्यक्ष रोहिणीताई कुंभारकर, पत्रकार कृष्णा फुलावरे, Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड पुरंदर तालुका कार्याध्यक्ष सुधीर शेलार, पत्रकार निखिल जगताप, पत्रकार श्याम जगताप तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. पुरोगामी संघर्ष परिषद पदाधिकाऱ्यांच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी बळीराम सोनवणे यांच्यासह कॅमेरामॅन कालिदास सुबाळी.
सर्वांना विनम्र अभिवादन. पंढरपूरकर गेले की संतांची भूमी आणि पुरंदरकड आलं की शूरवीरांची भूमी. या सगळ्या गोष्टीमधून फुले शाहू आंबेडकर या थोर महात्म्यांचा पुरोगामी जो विचार आहे, हा विचार रुजला पाहिजे आणि तो टिकला पाहिजे. कुठल्याही पक्षाचं, संघटनेचं कार्यालय कशासाठी पाहिजे? तर माणूस बघावा बसून, साडी बघावी नेसून आणि जमीन बघावी कसून. कार्यालय असले की माणसं माणसाजवळ बसतात, विचार विनिमय होते आणि मग त्यातून मार्ग निघत असतात. एवढ्यासाठी हे कार्यालय आहे. आणि पुरोगामी संघर्ष परिषदेच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर, कर्नाटकमध्ये आणि आंध्र प्रदेश, मध्य प्रदेशामध्ये कटनी जिल्ह्यामध्ये फिरत असताना कमीत कमी एक 10 ते 12 कार्यालयं आमची लोकांच्या सेवेसाठी उघडलेली आहेत. या कार्यालयाच्या वतीनं या ठिकाणचे महाराष्ट्र राज्याचे युवकचे प्रदेशाध्यक्ष आमचे सहकारी मित्र माननीय मनोजदादा भिसे, या जिल्ह्याचे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष माननीय गोकुळतात्या भिसे, पश्चिम महाराष्ट्राचे सल्लागार कमिटीचे अध्यक्ष प्राचार्य पंढरीनाथ आडाळगे साहेब, ज्यांची आत्ताच आम्ही पश्चिम महाराष्ट्रावर नियुक्ती केली, संदीप भोंडे साहेब, आडागळे साहेब, सगळीच मंडळी या ठिकाणी आहेत. या सर्वांना माझं, कुंभारकर मॅडम असतील, खोडे मॅडम असतील, या सर्वांना माझी एक सूचना अशी राहील की माणसाचं काम करत असताना छोटंसं काम असते, पण या प्रशासनामध्ये प्रशासकीय अधिकारी जे असतात ते थोडंसं एखादा हल्या वळू जसा गुरगुरतो तसं हक्काची जाणीव असताना सुद्धा निर्लज्जपणा दाखवायचं काम करत असतात. त्यांना वटणीवर आणण्याचं काम आपण करावं. तुमच्या पाठीशी मी सदैव उभा आहे. या ठिकाणी मी या कार्यालयाला शुभेच्छा देतो आणि माझ्यासोबत आलेले पुणे जिल्ह्याचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष माननीय सुनील मांढरे साहेब, पश्चिम महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र राज्याचे सर्वच पदाधिकारी, त्याच्यामध्ये राज्याचे युवकचे कार्याध्यक्ष निलेश खोडे आहेत, वरिष्ठ कार्याध्यक्ष माननीय उदयसिंह बागाव साहेब आहेत, राज्याचे समन्वयक म्हणून माननीय रमेश सोनवणे साहेब आहेत, तुमच्याच जवळ राहणारे राज्याचे संपर्क प्रमुख अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत माननीय भानुदास भिसे साहेब, माऊली खोडे, सचिन भोंडे, सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.